हाय गाईज, तर आता नाही, पहिला गुड मॉर्निंग आणि शुभ श्रावण. हां, शुभ श्रावण, शुभ सोमवार. <laughs> आज आम्ही जातोय, हे बघा आम्ही काय घेतलंय, बेलाची पानं.
बेल.
आणि आम्ही जातोय, हा श्रावणातील पहिला सोमवार आहे, तर आम्ही शंकराच्या मंदिरात जातोय शंकरदेवांना भेटायला.
पहिला सोमवार.
<laughs> तर आमच्यासोबत तुम्ही पण चला, ठीक आहे. आणि मी आज बसने जाणार आहे, त्यामुळे मी फटाफट जातोय. लगेच जाऊन आम्ही मग मी जाणार इथून स्टॉपवरनं दुकानात आणि त्याच्यानंतर केतू जाणार घरी.
पाऊस आला.
चला मग बघूया हे कुठून जायचं. गाईज, ही अशी छोटीशी पायवाट आहे आणि त्या पायवाटेवरून जातोय आणि हा पाऊस पण आला, मरतोय.
उद्या पण ह्याच वाटेने यायचं.
हा, उद्या पण आम्ही मंदिरात येणार आहे. बघा मस्त आहे नजारा. थांबा केतू, ह्या साईडला थांब, म्हणजे मला ना ह्या साईडने घेता येईल आपल्याला पण. ही बेलाची पानं आली.
काकी आहे का इथे?
हाय मम्मी, हाय कर. आणि मम्मी आणि पप्पा शेतात आलेत <laughs> आणि आम्ही जा. सो गाईज, अरे यार कॅमेऱ्यावरती काहीतरी आलं, थांब थांब. हां ओके. तर हे आहे मंदिर, छोटंसं आहे, कोणीही नाही आहे इकडे, एकदम शांती आहे, मस्त आहे. मंदिर पण बंद आहे, पहिला सोमवार आणि मंदिर बंद आहे.
काय कशाला हात लावून.
चला आम्ही असं मस्तपैकी पाया पडतो, तुम्हाला दाखवते. आजूबाजूला आहेत घरं पण अशी दिसणार नाहीत कारण की खूप झाडी आहे. आणि हे आहे मंदिर. बॅग ठेवते पहिलं, इथंच ठेवते खालती. मुंग्या नाही नेणार, असू दे, काय हाय नाही, डबा नाही घेतला आज. तर आम्ही आता आतमध्ये जातोय. पकड घे तू, मी ओपन करते दरवाजा. आणि छोटीशीच शंकराची पिंड आहे. देवपूजा करून गेली आहेत कोणतरी. आम्ही पण आता आम्ही असं पूर्ण ते देवपूजा करणार आहे, थोडंसं बेलपत्र वाहणार आणि आम्ही जाणार आहे, कारण की आम्हाला घरातून लय काय काय सांगितलं नाही आहे. ठीक आहे, तर चला चला आतमध्ये. त्या साईडने करतात ना,
हो.
आधी मी करते. हे ठेवते फक्त बेलपत्र. अशी उलटी का ठेवले?
तशीच ठेव.
ठीक आहे, ठीक आहे. किती तुपड.
हे तांदूळ आहेत, हे तांदूळ घे थोडेसे, तांदूळ टाकूया. इथे नंदी वगैरे आहेत आणि खूप जुनं मंदिर आहे हे. थोडेसे तांदूळ घे तिकडच्या मंदिरामध्ये टाकायला. मला पण दे. आता मस्त आम्ही पाया पडलोय, देवाचं दर्शन झाले. आता आम्ही इकडच्या मंदिरामध्ये देवी आहे, देवीचं दर्शन घेतो बाहेरूनच. हे असं देवीचं छोटंसं मंदिर आहे.
सो गाईज, आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेतलं. आता आम्ही घरी जातोय. तू दुकानात जाणार आहेस इथून की घरात जाणार आहे?
नाही, घरी.
आता मी घरी जाणार आहे आणि मी आज ड्रेस घातलाय, जरा कम्फर्टेबल वाटतं ड्रेसमध्ये. छत्री अडकली. हां, पाऊस गेलाय थोडासा. इथे थोडे फोटो काढूया आपण. आम्ही थोडेसे फोटो काढतो.
शायनिंग.
शायनिंग मारणे is must guys, shining मारणे is must. ठीक आहे. आणि काय बोलत होती, तर असा आमचा हा फर्स्ट सोमवार आहे. मस्त आम्ही शंकर देवांचं दर्शन घेतलं आणि आता
हे एकदा ना ह्याला जाऊया मार्लेश्वरला.
हां मार्लेश्वरला जाऊ आम्ही. असे सगळे सोमवार कुठे ना कुठे जायचं मी तरी प्लॅन केला आहे. बघूया किती सक्सेस होतोय, बघू. हे थांब, आपण इथे फोटो काढूया. गाईस, फोटो काढतो. <laughs> तर गाईज, त्यानंतर आम्ही खूप छान छान फोटो काढले, खूप मस्त मस्त फोटो काढले पोजेसमध्ये. आणि असा होता आमचा सोमवार. सोमवार म्हणजे श्रावणातील फर्स्ट सोमवार आणि आम्ही खूप छान सेलिब्रेट केला. तर असेच तुम्हाला व्लॉग माझे आवडत असतील तर खूप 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 सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आई ग, काय अडकलं माझ्या पायात?
Love love, bye.